खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर केलेल्या टीकेनंतर डॉक्टर कोल्हे यांनी मोहितेंचा जोरदार समाचार घेतलाय. दिलीप मोहिते पाटील यांच्या वक्तव्याचं आश्चर्य वाटतं असं म्हणत कोल्हे यांनी गद्दार कोणाला म्हणतात हे उदाहरणासकट सांगितलंय. अवसरीमध्ये आयोजित केलेल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे बोलत होते. यावेळी देवदत्त निकम, सुरेश भोर, राजू इनामदार, आलू इनामदार, दिलीप पवळे, दत्ता गांजाळे, शेखर पाचुंदकर, राजाराम बाणखेले, नितीन भालेराव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. खेडचे आमदार दिलीप मोहिते यांनी केलेल्या वक्तव्याचं सखेद आश्चर्य वाटतं असं म्हणत डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करून त्याच्या ताटात माती कालवण्याचं जे पाप भाजपनं केलंय त्याला गद्दारी म्हणतात. भाजपच्या बेरोजगारी वाढवण्याला गद्दारी असं म्हणतात. पेट्रोल शंभरच्या पार आणि गॅस हजारांच्या पार जातो त्याला गद्दारी असं म्हणतात. ही गद्दारी उघड्या डोळ्यांनी दिसत असताना देखील केवळ स्वार्थासाठी आणि आपल्यावर होणाऱ्या कारवायांपासून वाचण्यासाठी त्यांच्याच मांडीवर बसून त्यांचीच पालखी व्हायची याला महागद्दारी म्हणतात असं सांगत मोहिते पाटलांना डॉक्टर अमोल कोल्हे यांनी चांगली चपराक लगावली आहे. इतिहासातील हंबीरराव मोहिते हे खंबीर होते. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं उदाहरण देऊन डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले की म्हणूनच खेद वाटतो की सगळं उघड्या डोळ्याने दिसत असतानाही असा आरोप करावा लागतोय. त्यामुळं असं वाटतं की नक्कीच काहीतरी कंपल्शन असेल आणि कंपल्शन नसेल तर कुठल्या तरी कारवाईपासून वाचण्यासाठी असा महागद्दारीचा आरोप करण्याची लाचारी वाघासारख्या नेतृत्वानं करू नये असा टोला देखील डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिलीप मोहिते पाटील यांना लगावला आहे.
मला पत्रकारांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला की का आज काहीतरी खेडचे माननीय आमदार दिलीपराव मोहिते पाटील साहेब असं म्हणाले की अमोल कोल्हे महागद्दार. मला खरंच आश्चर्य वाटलं, याही गोष्टीचं आश्चर्य वाटलं. त्यांच्या वयाचा मान ठेवून, त्यांच्या अनुभवाचा मान ठेवून मी खूप प्रामाणिकपणे त्यांना सांगू इच्छितो की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन देऊन त्याच्या ताटात माती कालवणं ना, हे जे भारतीय जनता पक्षानं केले त्याला गद्दारी म्हणतात. दरवर्षी दोन कोटी रोजगार देतो असं सांगून त्र्याऐंशी टक्के सुशिक्षित बेरोजगार या देशात केलेत ना, त्या भारतीय जनता पक्षाने जी जनतेशी केली ना त्याला गद्दारी म्हणतात.
दिल्लीच्या सीमांवर जेव्हा शेतकरी आंदोलन करत असतात तेव्हा मंत्र्याचा पोरगा गाडीखाली शेतकऱ्यांना चिरडतो, याला जनतेशी गद्दारी म्हणतात. पेट्रोल जेव्हा शंभरीच्या पार जातं, गॅस जेव्हा हजारच्या पार जातो, तेव्हा जनतेच्या तत्वांची हिताशी केलेली याला गद्दारी म्हणतात. आणि ही गद्दारी उघड्या डोळ्यांनी दिसत असताना सुद्धा केवळ स्वार्थासाठी आणि कारवायांपासून वाचण्यासाठी त्यांच्याच मांडीवर बसून त्यांचीच पालखी व्हायची, याला महागद्दारी म्हणतात. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. कारण जेव्हा बोललं जातं नटसम्राट म्हणून, त्या राजूभाई बाळासाहेब जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेचा कायम दाखला दिला जातो आणि जेव्हा आदरणीय मोहिते पाटील बोलतात तेव्हा नकळत का माहीत नाही माझ्या डोळ्यासमोरून कायम एक प्रसंग तरळून जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा त्या अंतराळात विलीन झाले आणि त्यानंतर कारभाऱ्यांनी कट कारस्थान रचलं होतं, कारभाऱ्यांनी कट कारस्थान रचलं होतं, राजाराम राजांना गादीवर बसवायचं ठरवलं होतं आणि त्यांना वाटलं होतं की हंबीरराव मोहित्यांचे सख्खे भाचे आहेत, सख्खे भाचे असले तर हंबीरराव मोहिते आपलीच साथ देतील, म्हणून सगळे कारभारी हे छत्रपती संभाजी महाराज, तोपर्यंत संभाजी महाराज छत्रपती झाले होते, शंभूराजे पन्हाळगडावर होते, हे पन्हाळगडावर शंभूराजांना कैद करायला गेले होते. शंभूराजांना कैद करायला जात असताना त्यांना वाटलं की हंबीरराव मोहिते, सरसेनापती हंबीरराव मोहिते ही आपली साथ देतील, कटाची साथ देतील, असत्याची साथ देतील, कारभाऱ्यांची साथ देतील आणि म्हणून त्यांना फितवण्यासाठी गेले. पण सरसेनापती हंबीरराव मोहित्यांनी सांगितलं, हे मोहित्यांचं इमान आहे, माझा राजा राखायला ह्यो हंबीर खंबीर आहे. हा प्रसंग तरळून जातो आणि नंतर खेद वाटतो. हे सगळं उघड्या डोळ्यांनी दिसत असताना सुद्धा जर असा आरोप कुणाला करावा लागत असेल तर मला अजूनही असं वाटतं की हा आरोप करण्यामागे नक्कीच काहीतरी कंपल्शन त्यांचं असेल आणि जर हे कंपल्शन नसेल तर केवळ कुठल्या तरी इन्व्हर्टेड कॉमास कारवाईपासून वाचण्यासाठी असा महागद्दारीचा जप करत अशी लाचारी अशा वाघासारख्या नेतृत्वाने करू नये, ही माझी सामान्य कार्यकर्त्याची एक भावना आहे.